गावाला ना भरपूर पाऊस आहे. पावसातून पण आपल्याला सायाची झाडं भेटले. कातल बुलबुलीत झालाय, भीती वाटते पाय बी सरायचा. इकडे आमची जमीन आहे पाठी, म्हणजे तिथे चाललोय, लावतो. पावसातून एक तरी झाड लावावं. तर मी सायाची झाडं लावली होती ना, ती तुम्हाला दाखवतो. मी शाळेमध्ये जायचो ना मराठी शाळेत, तर मराठी शाळा सुटली ना संध्याकाळी 5 वाजता, तर तिथे रस्त्यामध्ये सायाची झाडं आहेत मोठी, तर त्याच्या बिया पडायच्या, तर पावसामध्ये त्या रुजायच्या. तर आम्ही येताना आमचं तेच काम, तिथेच शोधत बसायचो आम्ही, कुठे भेटतात सायाची झाडं, सायाच्या झाडाखाली. तर मग आम्ही आणायचो गुच्छाच्या गुच्छा अशी. आज मला 5 भेटलेत. माशांना गेलो होतो, तर येता येता मला सायाची झाडं दिसली, तर मी घेऊन आलो. छोटी रोप आहेत. तर मित्रांनो, ही बघा मी लावलेली झाडं सागाची. ते तिथे एक पेरूचं झाड लावलं आहे मी समोर तिथे. तर अशी मी लावलेली सायाची झाडं, अशीच रोपं घेऊन यायचो आणि असे रांगेत लावून ठेवायचो. हा एक मोठा झाला आहे, पण मी आलो ना गावी पावसामध्ये, तर मी बघायला येतोच माझी झाडं कशी झाले. पण स्वतः झाडं लावलेली ना, आल्यावरती आपण येतो म्हणजे येतोच बघायला. ही अशी सायाची झाडं असतात. हे बघा, 4 पानं असतात. ही मध्ये 2 आहेत, मध्ये 2 आणि इकडे एक, इकडे एक. अशी सायाची रोपं असतात. नाही लावल्यात ना काजूची वगैरे आंब्याची, तर मिरगातून लावायची. कोणतीही झाडं मिरगातून लावायची. मिरगातून झाडं कशी जगतात. एक लावलं इथे, एक इथं आणि तिथे, 3 ठिकाणी लावलेत. हे पेरूचं झाड आहे, फुलं आलेत आता. हे आईने लिंबाचं झाड लावलं. हे बघा, हे मध्ये ना सुकलं होतं पूर्ण, आता त्याला बघा ढेरी फुटली. पाऊस थांबलाय आता. पाऊस थांबला, ये. पावसातून मच्छर जाम.
तू जातोस कुठं? हे कसल्या ओल्या केलेल्या त्या घोरक्यान नाही रे, ह्याच्या काटेकणगा असतात ना, काटेकणगा मस्त लागतात, त्याच्या ओले गेले आहेत. कड बघ तुमच्या इथे बसलाय तो बघ, सरळ दिसला काय तो? हो बघा, तिथं पाऊस नाही लागत.
पाऊस मोठा आलाय. बन्या भिजतोयस की थोडा पण नाही ना भिजत? मग पाऊस आला का ना शाळेच्या झाडाखाली राहायचं उभा, भिजणार नाही.
पाण्यान छत्री नाही आणला.
काजू आहे ना आमची, आमच्या काजूच्या खाली रोपे एवढे भेटले.
ही दिसते ना, ही बेट लावले आहे मी इथे. दाखव इकडे पुढे पुढे पुढे. पाऊस आला ना, पावसातून कसं हे बघा.
मला वाटतं वांदर नेत असतील ना तोंडातून बिया, ते सगळीकडे पसरले आहेत, झाल्यात पण चांगले रे. इथे काय हे चवायचंच आहे ना. पाऊस बघा केवढा मोठा आलाय.